राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री ajitpawar आज बीड जिल्हा दौऱ्यावर असून त्यांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण होत आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज बीडमधील लोकप्रतिनिधी अजित पवारांसोबत विविध कार्यक्रमात सहभागी झाल्याचे पाहायला मिळत आहेत. दरम्यान आपण नियोजित कार्यक्रमामुळे बाहेरगावी असल्याचं आमदार धनंजय मुंडे यांनी आधीच जाहीर केलं आहे. तर बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांची उपस्थिती लक्षणीय ठरते आहे. त्यातच बजरंग सोनवणे यांच्याकडून अजित पवारांना देण्यात आलेल्या पाचशे रुपयांच्या नोटेचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. यामध्ये अजित पवारांनी ती नोट सोनवणेनं परत केल्याचंही व्हिडिओत पाहायला मिळत आहे. बीडमध्ये सहकार भवनच्या इमारतीचे भूमिपूजन पालकमंत्री ajitpawar यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पूजेसाठी बसलेल्या अजित पवारांकडे पुरोहिताला दक्षिणा देण्यासाठी बजरंग सोनवणे यांनी आपल्या खिशातून पाचशे रुपयांची नोट काढत शेजारी असलेल्या आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडे दिले. संदीप क्षीरसागर यांनी ती नोट त्यांच्याच बाजूला असलेल्या आमदार विक्रम काळे यांच्याकडे दिली. विक्रम काळे यांनी ती नोट ajitpawar यांना देण्याचा प्रयत्न केला, मात्र अजित पवारांनी ती नोट नाकारली आणि नको म्हणून सांगितले. त्यानंतर ही नोट पुन्हा विक्रम काळे यांनी संदीप क्षीरसागर यांच्याकडे दिली आणि संदीप क्षीरसागर यांनी पुन्हा ती बजरंग सोनवणे यांच्याकडे दिली. बजरंग सोनवणे यांनी गेलेले पैसे परत आले म्हणत पुन्हा ती पाचशे रुपयांची नोट आपल्या खिशात ठेवून दिली. सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय, याची चर्चा रंगू लागलेली आहे. तसेच बीडकर या व्हिडिओचा आनंद घेत आहेत. दरम्यान ajitpawar यांनी दुसऱ्याकडून पैसे घेत येथे दक्षिणा ठेवल्याचंही व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.